माझं गाणं सुरू झाल्यानंतर थंडी वाजतच नाही, हा की नाही? थोड्या वेळानंतर ती पण पडून जाणार, कारण मी तुमच्यात येणार आहे. साहेब, मी यांच्यातलाच आहे हो. हे स्टेज तर फक्त नाम मात्र आहे. मी किती गोर आहे तुम्हाला दिसला असेल. हे बघा, आहे का? का कलर जाएगा तो पैसा वापस है, कलर जाएगा तो पैसा. अरे मी हँडसम आहे, किती गोड आहे मी. मग मी तुमच्यातलाच आहे हो, म्हणून मी तुमच्यात येणार आहे. आणि आता आपण फटका ऐकू. मी अनेक गीतं तुमच्यासाठी आणलीत, पण वेळ कमी आहे, ऐकूया. ऐकूया, शब्दांकडे लक्ष द्या. खरंच मी मुलांना सांगेन, मी आजच्या पिढीला सांगेन, आधीच्या पिढीला सांगेन, शब्दांकडे लक्ष द्या. काय लिहिलंय ऐकूया. ढोलकी त्यांना वरती, ढोलकी पुढच्या मॉनिटरला. ओ अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना.
कृष्णा अरे कान्हा
कोरस कोरस पुढे. ओ अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना.
अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना.
आले संत घरी तरी काही बोलून शिणवावे, ऊस गोड लागला म्हणून काय मुळा सकट खावे, प्रीतीचा पाहुणा झाला म्हणून काय फार दिवस राहावे, आणि गावचा पाटील झाला म्हणून काय गावच बुडवावे. अरे कृष्णा
अरे कान्हा मनरंजन मोहना. अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना.
हो देव अंगी आला म्हणून काय भलतच बोलावे, चंदन शीतळ झाला म्हणून काय उघडून या प्यावे, भगवी वस्त्रे केली म्हणून काय जगच नाडावे, आग्या विंचू झाला म्हणून काय कंठीच कवळावे.
अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना. अरे कृष्णा अरे कान्हा मनरंजन मोहना.
परस्त्री सुंदर झाली म्हणून काय पाण्याची ओढावी, सुरी सोन्याची झाली म्हणून काय उरीच मारावी, सुरी सोन्याची झाली म्हणून काय उरीच मारावी, मखमली पैजार झाली म्हणून काय शिरीच बांधावी.
हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना. हरे कृष्णा हरे कान्हा मनरंजन मोहना.
हरे कृष्णा
हरे कान्हा मनरंजन मोहना.
मी म्हणालो होतो दादा, दादांना काहीतरी सांगायचंय.
आपल्या संतांनी किती दूरवरचा विचार केलेला होता बघा. अगदी साध्या साध्या सोप्या सोप्या शब्दात तत्वज्ञान लोकांपर्यंत पोहोचवायचं आणि समाज सुधारायचा, हे आमच्या संतांनी शेकडो वर्षांपूर्वी घेतलेलं व्रत आणि लिहून ठेवलेलं तत्वज्ञान अजूनही आम्ही गातो, ऐकतो, पण आम्ही सुधारायचं नाव घेत नाही. संतांनी फक्त तुमच्या आमच्यासाठी विचार सांगितलेला आहे आणि हा विचार अशा वेगवेगळ्या लोकसंगीतातून, लोकगीतांच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम ही सगळी शाहीर मंडळी करत असते. आणि हीच अनवट गाणी, कारण केवळ मनोरंजन करणं हा आमचा उद्देश नाही आहे, त्यातून प्रबोधनही झालं पाहिजे, आपल्याला शिकायला मिळालं पाहिजे. आणि अनवट गाणी जी आपण साधारणपणे कुठेही ऐकायला मिळत नाहीत, अशीच गाणी जाणीवपूर्वक आज आम्ही तुमच्यासाठी निवडलेली आहेत. आणि लोकशाहीर विठ्ठल उमप यांचा वारसा पुढे चालवण्याचा, वसा पुढे चालवण्याचं सगळ्यात महत्वाचं काम शाहीर नंदेश उमप करत आहेत. त्याच लेखणीतून, त्याच फटक्यातून, त्याच अभंगातून, त्याच दोह्यांमधून आणि अशा माध्यमातून समाज सुधारणेमध्ये आपलाही खारीचा वाटा असावा, हाच केवळ उद्देश आहे. वळूयात यानंतरच्या गीताकडे.
वा. अरे अति आवडीने हो, अन अति आवडीनं ऐकून गाणं ध्यानात धरणार असावा रे. अरे अति आवडीनं ऐकून गाणं ध्यानात धरणार असावा रे. माझा आवाज गेलाय परत. अन उगाच बोलणार मध्येच बकणार, उगाच बोलणार मध्येच बकणार, बडबड करणार नसावा. भावाने भोळा देवाशी लढा. बघा बरं. अन भावान भोळा देवाशी लढा, अन भक्तीच्या बाजारी असावा.
भक्तीच्या बाजारी असावा रे, भक्तीच्या बाजारी असावा रे.
अन भावान भोळा देवाशी लढा, भक्तीच्या बाजारी असावा रे. नामा निराळा आतून काळा, नामा निराळा आतून काळा, भोंदू पुजारी नसावा. लाखात शेलका, पुढारी बोलका. बरं का? ताई, आता पाणी देतो, 5 वर्षांनी नळ देतो. मला लक्षात ठेवा बरं. ओ दादा, निवडून द्याल ना, आमची निशाणी लक्षात आहे ना तुमच्या? आहे ना? असं कोण बोलतं? अरे लाखात शेलका, पुढारी बोलका, उद्धार करणारा असावा रे.
उद्धार करणारा असावा रे, उद्धार करणारा असावा रे.
अरे उगाच डोलणार कुठंतरी चुकणार, उगाच डोलणार कुठंतरी चुकणार, थैल्या भरणारा नसावा. पुढचं ऐका बरं. गरीब मजुराला, शेतकऱ्याला खरी वाट दावणारा असावा रे.
खरी वाट दावणारा असावा रे, खरी वाट दावणारा असावा रे.
गावागावात भावा भावात, अन गावागावात भावा भावात तंटा लावणारा नसावा. अन हिमतीनं भारी, अन हिमतीनं भारी देशाला तारी, शूरवीर दांडगा असावा रे.
शूरवीर दांडगा असावा रे, शूरवीर दांडगा असावा रे.
अन आईला ठोकणार, बापाला ठोकणार.
मला जेवण.